अमरावती जिल्ह्यातील बेलोरा विमानतळाला संतश्रेष्ठ गुलाबराव महाराज यांचे नाव देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत जवळपास निश्चित करण्यात आला आहे. लवकरच अधिकृत घोषणा होण्याची शक्यता असून या निर्णयाचे अनेक स्तरातून स्वागत होत आहे. संत गुलाबराव महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि तत्ववेत्ते होते. जन्मतःच अंधत्व आलेल्या गुलाबराव महाराजांनी केवळ चौतीस वर्षांच्या आयुष्यात एकशे तीस ग्रंथांची निर्मिती केली. त्यांनी सहा भाषांवर प्रभुत्व मिळवले होते आणि पाश्चात्य विचारसरणीला विरोध करत मधुराद्वैत या संकल्पनेद्वारे भक्ती आणि अद्वैत यांची सांगड घातली. त्यांनी डार्विनचा उत्क्रांतीवाद, स्पेन्सरचे तत्वज्ञान यावर विस्तृत चिंतन केले होते. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार येथे त्यांचे संजीवन समाधीस्थळ आहे, जे अनेक भाविकांसाठी श्रद्धास्थान आहे. या निर्णयाबद्दल भाजपचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे आणि श्री संत गुलाबराव महाराज संस्थानचे कार्याध्यक्ष बाबासाहेब लंगोटे यांनी आनंद व्यक्त केला आहे. त्यांनी राज्य सरकारचे आभार मानत हा निर्णय संत गुलाबराव महाराजांच्या कार्याची योग्य दखल घेणारा असल्याचे म्हटले आहे. राज्य सरकारकडून अधिकृत आदेश येताच अमरावती विमानतळाचे नामकरण करण्यात येणार असून या निर्णयामुळे संपूर्ण विदर्भात समाधानाचे वातावरण आहे.
महाराज श्री संत गुलाबराव महाराज यांचं नाव अमरावती विमानतळाला दिलं आहे. त्याच्या ज्या हालचाली देण्याचा प्रस्ताव जो आहे तो शासनाच्या विचाराधीन आहे आणि जवळपास देण्यासारखं त्यांनी ठरवलेलं आहे. त्याचा आम्हाला सर्व संस्थेच्या कार्यकारिणीला आणि संस्थेच्या सर्व भक्तांना आणि सर्वांना खूप आनंद झालेला आहे. महाराज हे असं एक अलौकिक व्यक्तिमत्व होतं अठराव्या शतकातलं, त्याची शासनानं दखल घेतली याच्याबद्दल आम्ही शासनाचं आणि राजकर्त्यांचं खरंच अभिनंदन करतो. महाराजांच्या एका साहित्याचा माननीय अटल बिहारी वाजपेयी यांनी प्रकाशन केलेलं आहे. तसंच माननीय मोरारजी देसाई यांनी पण महाराजांच्या एका साहित्याचं प्रकाशन केलेलं आहे. अशी जी गरिमा लाभलेले महाराज आहेत का ज्यांच्यावर आतापर्यंत बावीस लोकांनी पी एच डी केलेली आहे आणि अनेक लोक त्यांच्या साहित्यावर पी एच डी करून राहिलेला, असा जो मोठा ऐतिहासिक मा साहित्याचा वारसा आहे त्या वारसाचे धनी श्री संत गुलाबराव महाराज आहेत. त्यांचा त्यांचं जे हे नाव दिलेलं आहे ते अगदी समर्पक आहे आणि हेच नाव द्यावं असा आमचा सर्वांचा आग्रह आहे.
अमरावती जिल्हा नररत्नाची खाण आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, शिक्षण महर्षी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि त्यासोबतच ज्यांचं साहित्य कमी वयामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात मार्गदर्शक आहे, जे स्व ज्ञानेश कन्या स्वतःला समजायचे आणि मधुरा भक्तीमधलं अग्रणी नाव आहे, असे प्रज्ञाचक्षू संतश्रेष्ठ श्री गुलाबराव महाराज हे अमरावती जिल्ह्यातल्या माधानमधले आणि त्यांच्या साहित्यामध्ये विज्ञान आहे, योग आहे, अनेक पैलू आहेत आणि त्यांचं नाव अमरावतीच्या विमानतळाला देणं आणि तो निर्णय मंत्रिमंडळामध्ये होणं ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे आणि त्यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि म्हणूनच ती बातमी समजल्यानंतर मी चांदूर बाजारला भक्तिधाम इथे आलो आणि त्यांच्या श्री प्रज्ञाचक्षू श्री संत गुलाबराव महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. अतिशय आनंद वाटला. पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सरकारचं, शासनाचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार.